विश्वशांती केंद्राच्या वतीनं दशमीचं सालाबादचं निमंत्रण माझ्याकडे आलेली ही सेवा सन्माननीय विश्वनाथजी कराड साहेब त्यांनी केलेली आज्ञा, आमचे डॉक्टर पाणेगावकर, महेशजी नलवडे त्यांचे सर्व संयोजक यांनी अधूनमधून करून दिलेलं स्मरण आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, मृदंगाचार्य महाराज तुम्हालाही नमस्कार. तुमच्या रविदास महाराजापासून सगळे गायनाचार्य टाळकरी महाराज, विनेकरी महाराज, बसलेल्यातले सर्व महाराज, इंद्रायणी परिक्रमासाठी झटणारे आमचे गणपतरावजी कुऱ्हाडे पाटील महाराज, सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे खजिनदार आमचे नलवडे साहेब, साहेबांच्या समवेत बसलेली सगळी आकाशाच्या उंचीची मंडळी, आमची प्रयाग आक्का नसली तरी दोन मावल्या आक्काच्या रूपात त्यांना एकदा नमस्कार. आई बहिणी वडीलधारी मंडळी, माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आलेली सर्व वारकरी मंडळी, मस्तक हे पायावरी,
वरी मस्तक हे पायावर, मस्तक हे पायावर, मस्तक हे पायावर, या वारकरी संताचा, वारकरी संताचा,
मस्तक हे पायावरी,
वारकरी संताचा, वारकरी संताचा, वारकरी संताचा, वारकरी संताचा,
मस्तक माझ्या पायावरी या वारकरी संताचा, या वारकरी संताचा,
मस्तक माझ्या पायावरी या वारकरी संताचा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. सर्वांना नमस्कार. साऊंडवाले एक नंबर, घाबरू नको, एक नंबर आहे, तुलाही धन्यवाद. शूटिंगवाले पत्रकार तुम्हालाही धन्यवाद.
अतिशय सुंदर नियोजन विश्वशांती केंद्राच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी पुन्हा एकदा संयोजकाला धन्यवाद देतो. त्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळे श्रोते मायबाप वेळेत येऊन उपस्थित राहून त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवून संयोजकाच्या वतीनं तुम्हालाही धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
अजूनही बरं का रविदास, हे कोणी मानायला तयार नाही की माऊली आमच्यात नाही म्हणून. आपण लक्षात घ्या. म्हणून नेताओं को भीड़ जुटानी पडती, संतन को भीड़ हटानी पडती. त्यांना माणसं पाठवावी लागतात, ट्रका पाठवाव्या लागतात, त्याच्यावर एक मुकरदम असतो, प्रत्येक बसणाऱ्याला पाचशे रुपये असतात, तरी गाडी भरत नाही. का? जे आधी बसलेले असतात ते शुद्धीवर नसतात, म्हणून शुद्धीवर असलेले त्या गाडीत बसत नसतात. गाड्या रिकाम्या. अरे साडेसातशे वर्ष झाले ज्ञानोबारायांनी कोणाला वाहन पाठवलं? आपण लक्षात घ्या, नेताओं को भीड जुटानी पडती तरी ग्राउंड रिकामच. इथं म्हणावं लागतं पोलीसला, गर्दी झाली पुढे जाऊ नका, गर्दी जाऊ नका. संतन को भीड हटानी पडती. काय कारण? दोन क्षेत्रातला हा फरक आहे. तिथे आश्वासन आहे, इथे आशीर्वाद. मांगने के बाद जो मिलता है उसे आश्वासन कहते हैं, और न मांगते मिल जाता वो आशीर्वाद. आता हे शब्द तुम्हाला कळाले, आश्वासन कोण देतंय आणि आशीर्वाद कोण? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा का आमची वारकरी मानायला तयार नाही. आतापर्यंत किती गेले? उदंडची झाले जन्मोनिया मेले,
उदंडची झाले जन्मोनिया
उदंडची झाले जन्मोनिया मेले,
उदंडची झाले जन्मोनिया मेले,
होऊनिया गेले राव रंक,
होऊनिया गेले राव रंक, होऊनिया गेले राव रंक,
त्यांचं नाव कोणी नेघे चराचरी,
त्यांचे नाव कोणी नेघे चराचरी,
त्यांचे नाव कोणी नेघे चराचरी,
त्यांचे नाव कोणी नेघे चराचरी,
साहाई वेदचारी वर्णिताती,
साई वेदचारी वर्णिताती, साई वेदचारी वर्णिताती,
गाडगे बाबा म्हणायचे, मोठे मोठे राजे गेले, त्यांची भाषा तसं उदंडची झाले, जन्मून या मेले होऊन या गेले रावरंक, त्यांचे नाम कोणी नेगे चराचरी, पण इथे सहाही वेदचारी वर्णितापी. बरं का रविदास, मानाला तयार नाही. आमचे वारकरी येतात म्हणजे हा संजीवन समाधी सोहळा लक्षात घ्या. त्या सगळ्या वारकऱ्यांची भावना आहे माऊली इथेच आहे.
आहेच.
ज्ञानदेवी घेतले दान बाबा बाळ चंदो,
ज्ञानदेवी घेतले दान बाबा बाळ चंदो,
समाधी बैसला निर्वाण बाबा बाळ चंदो,
समाधी बैसला
निर्वाण बाबा
बाळ चंदो,
हृदयी धरोनिया ध्यान बाबा बाळ चंद,
हृदयी धरोनी ध्यान बाबा बाळ चंदो,
कथा कीर्तन करीतो बाबा बाळ चंदो,
बाळ छंदो बाबा बाळ छंदो, बाळ छंदो बाबा बाळ छंदो,
बाळ छंदो बाबा बाळ छंदो, बाळ छंदो बाबा बाळ छंदो.
बस समाधी बैसला निर्वाण बाबा बाळ चंदो. आम्ही अठ्ठ्याहत्तरला इथे आलो शिकायला. तेव्हाची ही जागा कुराडे पाटील, इथं कुत्रं सुद्धा थांबत नव्हतं, जागा सगळी. आणि अशा प्रसंगी आम्हाला आठवण येते त्या प्रयाग आक्काची. ते जुनी माणसं श्रद्धावान. प्रयाग आकाने ते तीर्थ म्हणून घेतलं, पाणी चांगलं नव्हतं. साहेब सोबतच होते. ते आका चांगलं नाही पाणी, घाण आहे. मग तू काय करतो? याला पवित्र करणं, स्वच्छ करणं. आकाचे इथे त्या काठाला उभे असतानाचे उद्गार आहे. साहेबांनी मनावर घेतलं, आज हे वैभव प्राप्त झालं. म्हणून मला असे वाटतं त्यांच्या मायबापाने हे शोधून नाव ठेवलं का ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबा
ज्ञानोबाचा
ज्ञानोबाचा हात,
ज्ञानोबाचा
ए प्रेमे विश्वनाथ, प्रेम धरी पंढरीनाथ,
धरी
प्रेम धरी विश्वनाथ, प्रेम धरी विश्वनाथ, प्रेम धरी विश्वनाथ, प्रेम धरी विश्वनाथ.
ए ज्ञानोबाचा हात, प्रेम धरी विश्वनाथ, प्रेम धरी विश्वनाथ, प्रेम धरी विश्वनाथ.
ज्ञानोबाचा हात, प्रेम धरी विश्वनाथ,
विश्वनाथ,
धरी विश्वनाथ, प्रेम धरी विश्वनाथ.
नाव कळलं ना आता? ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ. माऊलीवर त्यांची श्रद्धा आहे, सगळ्या तीर्थक्षेत्रावर आहे. त्यांनाही माऊलीनं पदर फाटेपर्यंत दिलेलं आहे, ही लक्षात ठेवा. आपण सगळे जाऊ एक दिवस, तिकडेच निघालो. माणसं म्हणतात मरण आलं, मरण आलं, मरण. अरे मरण येतच नसतं, आहे तिथेच आहे, तिथपर्यंत आम्ही जातो. आषाढीच्या वेळेला कुराडे पाटील वारकरी पन्नास एकत्रित आले. पुण्याहून एस टी केली, एस टीत बसले बरं का नलवडे पाटील, पन्नास वारकरी ज्ञानबा तुकाराम करीत. सहा तासांनी सात तासांनी एस टी पंढरीत पोहोचते आणि एस टी थांबली. मग आतले वारकरी एकमेकाला, उतरा पाटील पंढरपूर आलं. अरे ते सोलापूर जिल्ह्यातच आहे, ते कशाला आलं, हे पुण्याहून गेलं, सहा तास गेलं, तिथं गेल्यावर पुन्हा म्हणतं पंढरपूर आलं. तसं मरण आलं म्हणायचं असते, नाही येतच नाही. ते दोन हजार तीसलाच आहे, आमचा जन्म एकोणीसशे पन्नासचा आहे. ऐंशी वर्षे वाटचाल करून आम्ही तीसपर्यंत गेलो. आपण तिकडेच निघालो. दिवसेंदिवस दिवसेंदिवस जो प्रवास आहे, जीवन ही नदी आहे. नदी शब्द आला की उगम आणि मिलन हे दोन शब्द. जीवनरूपी नदीचा उगम जन्मरूपी पर्वतावर होतो. इकडे बसा, इकडे बसा, ओळखीचे आहे तुम्ही, पण बसा इकडे. आणि पुन्हा गुरुजी आहे, गुरुजी उशिरा आहे ना, तर विद्यार्थ्यांना कोणाला उठा बशा काढायला सांगा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ.
गवराजा हरी विठ्ठल ज्ञानदेव भगवान की जय.
आवाज. जीवन ही नदी आहे. या जीवनरूपी नदीचा उगम जन्मरूपी पर्वतावर होतो, जाऊन मिळते ती मरणरूपी समुद्राला. सुख आणि दुःख हे त्या नदीचे दोन काठ असतात. नदी म्हटलं की दोन काठ, सुखस्य अनंतरम दुःख, दुःखस्य अनंतरम सुख ठरलेलं आहे. म्हणून दोन्ही प्रकारच्या पत्रिका छापायच्या आहे. कळविण्यात आनंद होतो की बारा वर्षांनी मुलगा झाला, सहकुटुंब सहपरिवार बारशाच्या कार्यक्रमाला अगत्य येण्याचं करावं. नाईलाजानं छापावं लागतं. कळविण्यात अत्यंत वाईट वाटते की पूजनीय पिताजींना देवाज्ञा झाली, आपण दहाव्याला यावं. हे दोन्ही घडतं ज्याच्यात, त्याचं नाव जीवन आहे. सकाळी साडेआठ वाजता पांढऱ्या कापडामध्ये एक प्रेत गुंडाळलेलं असते, चौघं खांद्यावर घेतात, पुढचं मडकं धरून चालतोय, मागचे रडत चालतात, राम बोलो बाई राम राम नाम सत हे सतबिना गत नाही. त्याच दिवशी त्याच रस्त्यावर रात्री साडेआठला एक नवरदेव घोड्यावर बसतो आणि तरणी बाण पोरं डीजेच्या तालावर डिस्को नाचतात. याचं नाव जीवन आहे. उधर कोई रो रहा, इधर कोई गा रहा, उधर एक जनेजा उठा जा रहा, इधर एक दुल्हा घोडे चढ रहा. सुख आणि दुःख ह्या जीवनरूपी नदीचे दोन काठ आहे. जन्म हा पहाड आहे, मरण हा समुद्र आहे, आणि त्या नदीतलं आयुष्य हे पाणी आहे आणि ते अखंड वाहत.
आयुष्य जाते आहे पहा,
हा शाबास रे,
आयुष्य जाते आहे
ओ काळ जपत से मा,
काळ
स्वहिताचा घोर बहा,
शाबास बेटा.
स्वहिताचा
आ ध्यानी राहा श्रीहरीचा, ध्यानी राहा श्रीहरीचा.
ध्यानी राहा श्री हरीचा, ध्यानी राहा श्री हरी.
ए आयुष्य जाते आहे पहा,
आयुष्य जात आहे
काळ जपतचे महा,
काळ जपत सेवा
ए स्वहिताचा घोर बहा, ध्यानी राहा श्रीहरीचा.
स्वहिताचा घोडा ध्यानी राहा हरीचा
श्रीहरीचा श्रीहरीचा.
हरी.
म्हणून मरण येत नाही, आम्ही तिथपर्यंत जातो. दिवसेंदिवस आमचा प्रवास चालू आहे तो मरणाकडे. एक दिवस तुम्ही आम्ही सगळे जाणार आहोत. पण एक लक्षात घ्या, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या डोक्यात, दोघाची आपल्या डोक्यात, काळाचं पांढरं वाटोळाचं चौकोनी, डोळा तेल घालून संसार करतो जो बाप तीन मजली इमारत बांधतो, मुलगा एकुलता एक दहावा घालेल याची शाश्वती नाही. पण इथे किती पिढ्या जातील तरी आंघोळ करताना आमच्या कराड साहेबाचं नाव घेते. याला म्हणतात
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे,
हा
ओ उत्तमाची उरे कीर्ती मागे,
उत्तमाची उरे कीर्ती मागे, ओ उरे कीर्ती मागे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे. तुका म्हणे का मरणाची सरे, तुका म्हणे का
हा
एका मरण्याची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती.
मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
ओ
हा योगायोग असेल हा, नाही तर जगात श्रीमंत काही थोडे आहे का? पण माऊलीला ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची असते, कुराडे पाटील, एक मराठीतले दोन शब्द सांगतो. आता एकच तास राहिला, मला इथं वेळच पुरत नाही, तरी नऊला बरोबर संपवतो. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ढोक महाराज म्हणजे बिघडलेल्या घडाई दुरुस्त करणे. ते, ते तडजोड नाही, तडजोड नाही, वसुलीबाजी नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल
दोन शब्द आहे मराठीतले, एक योग्य आणि एक योग्यता. हं? बरं का नलवडे पाटील? योग्य आणि योग्यता. बरीच माणसं योग्यतेच्या मागं पडतात तेव्हा योग्यता दोन किलोमीटर पुढं पडते. योग्यतेच्या मागं पडू नका, फक्त तुम्ही योग्य व्हा की योग्यता तुमच्या मागं पडते. म्हणून मी कासाठी सांगतो, ज्ञानाच्या राजाला, साधकाच्या मायबापाला वाटलं हा व्यक्ती मला योग्य आहे, याच्या हातून काम करावं. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सूरत से कीरत बडी बिन पंख उड जाय, सूरत तो जाती रही किरत कबू ना जाय. सुरत म्हणजे गुजरातमधले शहर नाही तुमचे, बडोदा, साडेतीन हाताच्या शरीराला सुरत म्हणतात. हा, सूरत से किरत बडी बिन पंख उड जाय, सूरत तो जाती रही. हे चाललेलं आहे, आपल्या लक्षात येत नाही. तैशीच ययाची स्थिती नासत जाय क्षणक्षणा प्रति म्हणून यया ते म्हणती अश्वत्थ गा. काल होतं आपलं शरीर तसं आज नाही कुराडे पाटील. अरे बाळपणी कोणाचंही बाळ असू द्या, उघड्या अंगाचं जांग्या घातलेलं गोरं पान, हरणासारखे गोल गरगरीत डोळे, गोपाल कृष्णासारखे काळे कुरळे केस, हातात खुडखुडा काजळ्याचा टिळा, नवीन माणूस म्हणतो पप्पी दे बाळा. आता मी विचारतो तेवढं बोला. असं कोणी म्हणतंय? आजोबा काय कायम घाईतच असता तुम्ही, काय काम आहे? काय नाही, एक पप्पी द्या मग जा पुण्याला. अरे कुठली पप्पी? म्हातारी नाही तोंड पाहत, पप्पी कुठली? काहीसा विपरीत झाला तोच देह. ज्या देहाच्या सगळे पप्प्या घेत होते आता त्या देहाकडे कोणी पाहत नाही. सुरत तो जाती रही, चाललेला आहे, पण किरत कबू ना जाय. या पवित्र कार्यामुळे तुम्ही अमर झाले साहेब. सुरत जर न्यायची असेल पुण्याला तर तिकडे कुठं मंदिर बांधलं? बद्रीनाथ. हा, चायना बॉर्डर. मी का सांगतो हे, ही फाजील स्तुती नाही, वस्तुस्थिती चालू आहे. तुमची सुरत जर न्यायची असेल पुण्याला तर ते काळ्या पिवळ्या जीपवाला पन्नास रुपये मागतं. सुरत पुण्याला न्यायला पन्नास रुपये लागतात. कीर्ती बिना वाहनानं बद्रीनाथला गेली, हे लक्षात ठेवा. बिना पंख उड जाय. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग सर्वांच्या परिचयाचा आहे, सर्वांना पाठ आहे. तुम्हा आम्हा सर्वांना तुकाराम महाराज विशेष लाभाचं ठिकाण सांगतात. आता त्यांना कोणी विचारलं का सांगतात, असा नियम आहे, विचारल्याशिवाय सांगू नये, बोलावल्याशिवाय जाऊ नये. कुराडे पाटील, काही ठिकाण असे आहे निमंत्रणाशिवाय जाऊ नये, निमंत्रण असलं तरी जाऊ नये, निमंत्रणाची वाट पाहू नये. बरं का बालचंद्र पाटील, निमंत्रण असलं तरी जाऊ नये आषाढ महिन्यात. मराठी कळते तुम्हाला. निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला. काही काही माणसं धाडस करतात, कारण जेवणाचं काय मंगल कार्यालय, निमंत्रण आहे, नसू दे रे. विचारलं तर मुलीकडचे, अरे लेका पण मुलीकडच्यानं विचारलं मुलाकडचे. दुपारी मुलीकडचं, संध्याकाळी मुलाकडचं, दुपारी मुलीकडचं, संध्याकाळी दोन शब्दावर सहा महिने जेवतं हे तुळशीच्या लग्नापासून मृगाच्या पावसापर्यंत. मुलीकडचं मुलाकडचं मुलीकडचं मुलाकडचं मुलीकडचं. आणि एक दिवस आलं, पंक्तीत बसलं मंगल कार्यालयात, आलं ना मालक पंक्तीचा, अनोळखी चेहरा, कुठले आपण? खाली मान घातली. ए खाली मान घाले, कुठले तुम्ही?
मी मुलीकडचा. काय? नाही नाही, गडबड झाली, मुलाकडचा. उठ. का का म्हणतोस? माझ्या बापाच्या श्राद्धाचं जेवण आहे आणि मुलीकडचं आणि मुलाकडचं. अरे म्हणून निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला, पण निमंत्रणाची वाट पाहू नये कथा कीर्तनाला. तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे. लक्षात घ्या, विचारल्याशिवाय सांगू नये. मग तुकाराम महाराजांना कोणी विचारलं लाभाचं ठिकाण? का सांगतात? अरे विचारण्याची काय गरज आहे? मग का सांगतात? ते सांगण्यासाठी झाले. आम्ही वैकुंठवासी, आम्ही वै
कुंठवासी आम्ही वैकुंठवासी.
कुंठवासी आम्ही वैकुंठ
ए आलो याचे कारणासी, आलो याचे कारणासी.
आलो याची कारणासी, आलो याची कारणा,
आलो याची कारणासी, आलो याची कारणा.
आ बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी,
बोलिले जे ऋषी,
बोलिले जे ऋषी, बोलिले जे
आचाच भावे वरताया,
साच भावे वर्ताया,
साच भावे
साच भावे वरताया.
साच
साच भावे
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग.
जय हो.
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे
हा,
ए आम्ही वैकुंठवासी, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी, साच भावे वरता
मार्ग. आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वरता.
वरताया.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, ते सांगण्यासाठीच आले म्हणून सांगतात. बरं, सांगण्यासाठी म्हणून सांगतात, पण सांगण्याची गरज का भासली? याचं कारण लाभाचं ठिकाण चुकलंय म्हणून. लाभ एकीकडे राहिला आणि आमचे प्रयत्न दुसरीकडे आहे. कल्पना करा, खेड्यातली गोष्ट सांगतो. त्या म्हातारीला फाटकं शिवायची सवय होती. शिवता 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 तिची सुई हरवली. घरी रविदास कीर्तनाला आली ती म्हातारी, आणि आल्यावर कीर्तन सुरू झालं आणि ती चाचपडू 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 बघू लागली. शेजारच्या मावल्या म्हणल्या, काय पाहता आजीबाई? सुई.
इथंच पडली का? नाही, घरी. इथं का पाहता? तिथं अंधार होता, इथं ट्यूबलाईट आहे. दृष्टांत संपला माझा. ती म्हातारी सुई शोधून मेली तरी सापडेल का? का सुई हरवली घरी, शोधती कीर्तनात. तसा लाभ राहिला दुसऱ्या बाजूला, आमचे प्रयत्न तिसऱ्या बाजूला, म्हणून ठिकाण सांगण्याची गरज संतांना भासली. मग लाभ कुठे? विशेष संत संगे. बाकी बाकी कुठेही जा तिथं तुमचं कपाळ.
जेथे जावे तेथे कपाळ सरीस, जेथे जावे तेथे कपाळ सरीस.
जय आवाज.
कपाळ सरीचे
आहा
जेथे जावे तेथे कपाळ सरी. आवाज आवाज. जेथे जावे तेथे कपाळ सरीस.
कपाळ
लाभतो विशेष संता संगे, लाभतो विशेष संता संगे.
हा
पूर्व पुण्य जरी मोती सानुकूळ, पूर्व पुण्य जरी मोती सानुकूळ.
हा
लाभतो विशेष संत संगे, लाभतो विशेष संत संगे.
लाभ तो.
पूर्व पुण्य होती सानुकूल, पूर्व पुण्य होती
जेथे जावे तेथे कपाळ सरीसे, लाभतो विशेष संता संगे.
जेथे जावे
कपाळ सरीसे,
लाभतो
एकदा यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. हा ना, ऐश्वर्यात कार्यक्रम असतो इथे, है ना? बाकी कुठेही जा तुमचं कपाळच असतं. जाऊ जाऊ द्या, का जेथे जावे तेथे कपाळ सरीसे. अहो पण तुकोबाराय या सांगण्यामध्ये वैशिष्ट्य काय आहे? मूर्खातल्या मूर्खाला विचारा तरी तोही सांगू शकतो जिथे जाईल तिथे कपाळ. कारण कपाळ हा शरीराचा अविभाज्य भाग आहे.
आणि ते विसरून कोणीच येत नाही. बालचंद्र पाटील, एखादा माणूस म्हणाल गाय गायत आलो, घड्याळ विसरलो, मोबाईल विसरलो, पॉकेट विसरलो. कोणी म्हणतंय जरा घाई झाली मग कपाळ विसरलो. अरे मूर्खातला मूर्ख असेल त्यालाही कळतं की माणूस जिथं जाईल तिथं त्याचं कपाळ आहे. मग तुमच्या सांगण्यात नवल काय, जिथे जावे तिथे कपाळ सरिसे. एक लक्षात घ्या, जेव्हा वाच्यार्थानं काम भागत नाही तेव्हा लक्षार्थ घ्यायचा असतं. गंगायाम घोषा सगळे पाठ आहे तुम्हाला. आम्हाला दूध पाहिजे, कुठं मिळेल? अरे गंगेच्या काठाला गवळ्याचा वाडा आहे, तिथे दूध मिळेल. तो आला तर गंगा वाहत होती, पाण्यावर कुठंच वाडा दिसला नाही त्याला. त्याला वाटलं तळाला असेल म्हणून बुडी मारली, खाली गेलं, कपडे भिजून वर आलं. तिथल्या लोकांनी कुठं गेलता दुधाला? कुठं? तळ्याला. का?